तर FINALLY मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन सहा साठी अतिशय उत्तम अशी अपडेट जी आहे ती घेऊन मी आलेलो आहे समोर, कारण की आपले केतन मानगावकर जे आहेत ना, त्यांनी अतिशय उत्तम असे एक हिंट जी आहे ती द्यायचा प्रयत्न केलेला आहे इंस्टाग्रामवरती. काय आहे ते पुढे येणाऱ्या काळामध्ये दाखवेलच. त्याआधी तुम्हाला बोलतो की लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की जास्तीत जास्त आपल्याला सबस्क्रायबर जे आहेत ते या सीझनला करायचे आहेत, कारण की अतिशय रेकॉर्ड ब्रेकिंग जे आहे ते आपण व्हिडिओज बनवणार आहोत खतरनाक, आणि माझ्या पद्धतीने जे माझे रिव्ह्यूज आहेत ते मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता अपडेटकडे वळूया. अपडेट असा आहे की केतन मानगावकर जे आहेत त्यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट टाकलेली आहे, ती पोस्ट तुम्ही बघू शकता. आता तिथे लोडिंग वगैरे असं जे आहे ते वरती टाकलेलं आहे, प्लस बिग बॉसचे जे डोळे आहेत ते देखील तिकडे आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुमची जी एवढ्या दिवसांची, एवढ्या वर्षाची प्रतीक्षा होती की बिग बॉस मराठी सीझन सहा कधी येईल, तर FINALLY मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन सहा जो आहे तो आपल्या भेटीला नक्की येणार आहे. आता प्रोमो कधी येईल असा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये डेफिनेटली येणार असणार आहे, कारण की बिग बॉस म्हणलं तर प्रोमो पहिले आला पाहिजे, त्यानंतर त्याची डेट वगैरे जी आहे ती अनाऊन्स होत असते. त्यामुळे तुम्हाला आता मी एक गोष्ट सांगतो, प्रोमो जो आहे तो आजपासून, म्हणजे आज तारीख आहे एकोणतीस ऑक्टोबरच्या आसपासची आज तारीख आहे, त्यामध्ये ऑलमोस्ट पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या आत जे आहे ते आपल्याला प्रोमो बघायला मिळेल. आणि स्टार्टिंग डेट जी असेल ती मला असं वाटतं सात डिसेंबर जी आहे ते असू शकते. त्याच्या मागचं कारण असं आहे की रिपोर्ट असं सांगतायत की बिग बॉसचा जो हिंदीचा एकोणीसावा सीझन आहे ना तो सात डिसेंबरला संपणार आहे. त्याच्या अगोदरच मला असं वाटतंय बिग बॉस मराठी जो आहे तो सुरू होऊ शकतो कदाचित, पण त्याच्यानंतर एक दोन आठवड्यानंतर देखील सुरू होऊ शकतो. पण अंदाजे जे डेट्स आहेत त्या तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. प्रोमो बघायला गेलं तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला प्रोमो डेफिनेटली बघायला मिळू शकतो, कारण की बिग बॉस हिंदी जे आहे ते आता लवकरच संपणार आहे. त्यामुळे मराठी बिग बॉसचे प्रोमो जे आहेत ते लवकरात लवकर आता बाहेर येतील. मोस्ट प्रोबेबली पंधरा ऑक्टोबर जे आहे ते पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर डेफिनेटली आपल्याला प्रोमो जो आहे तो डेफिनेटली बघायला मिळेल. तो आपल्याला एक दोन दिवसामध्ये देखील बघायला मिळू शकतो किंवा येणाऱ्या पुढच्या पंधरा नोव्हेंबरपर्यंत देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही एक्सायटेड राहा, बिग बॉसचा सहावा सीझन लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण की असेच भन्नाट अपडेट्स जे आहेत ते मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कारण की या वर्षी आपल्याला सगळे रेकॉर्ड जे आहेत ते मोडायचे आहेत. मित्रांनो, तुमचं मत काय आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा खतरनाक अशा अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.